शहरातील दोन उड्डाणपुलांच्या भूसंपादनाच्या हालचाली पुन्हा गतिमान झाल्या आहेत. दोन्ही मार्गांवरील खाजगी जागा ताब्यात घेण्याची प्रक्रिया लवकरच सुरू करणार असून पंचवीस मेपर्यंत सर्व जागा ताब्याची घेण्या पंचवीस मेपर्यंत सर्व जागा ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू करण्याच्या सूचना महापालिका आयुक्तांनी दिल्या. राष्ट्रीय राज्यमार्ग प्राधिकरणाने छत्रपती संभाजी महाराज चौक ते पत्रकार भवन चौक सेक्शन एक आणि जुना बोरामणी नाका ते मुरारका बंगला सेक्शन दोन या दोन उड्डाणपुलांसाठी नव्याने नऊशे सहासष्ट कोटी रुपये मंजूर केले असून भूसंपादनाची प्रक्रिया पूर्ण झाली नसल्याने हा प्रकल्प गेल्या आठ वर्षांपासून रखडला आहे. दरम्यान आमदार विजयकुमार देशमुख यांनी भूसंपादनाचा आढावा घेण्यासाठी बैठक आयोजित करावी अशी मागणी केली होती. त्यानुसार मनपा आयुक्तांनी मंगळवारी बैठक घेतली. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, नगर रचना उपसंचालक मनीष भिष्णूरकर, नगर अभियंता सारिका अकुलवार, माजी सभागृह नेते शिवानंद पाटील आणि भूसंपादन विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.